अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार, सकाळचे सात सव्वा सात वाजलेले. मी आलेलो आहे गोदावरीच्या किनारी गंगेला पंचवटी येथे. आणि जिथे फुलबाजार भरतो ना तिथे बघा काय परिस्थिती आहे, किती पाणी आहे तुम्हाला दाखवतो मी. आज प्रचंड पाऊस झालेला आहे, रात्री रात्रभर पाऊस चालू होता. हे रूप गंगेचे, गोदावरीचे पूर्णपणे वाहते नदी, ओसंडून वाहते. त्या साईडला बघू शकता सर्व पाण्याखाली गेलेलं आहे. आणि हा जो पूल आहे बघा, पुलापर्यंत कुठपर्यंत पाणी आलेलं आहे. आणि इथे ऍक्च्युली भरतो फुलबाजार, पूर्ण फुलबाजाराची जागा आहे. आणि इथे बघा काय परिस्थिती आहे, पूर्ण फुलबाजार जो आहे तो इकडे शिफ्ट झालेला आहे. सो अतिशय रौद्ररूप धारण केलेलं आहे गोदावरीने नाशिकच्या. प्रचंड पाऊस झालेला आहे रात्रभर नाशिकला आणि नाशिकच्या आजूबाजूला. आणि ही परिस्थिती आहे आजची, अवघड आहे. काळजी घ्या सर्वांनी.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि मी आलेलो आहे नाशिकच्या फुलबाजारमध्ये. आणि पाऊस झालेला आहे ना आज, अजून पण पावसाचं वातावरण आहे, पाहू शकतो अजून पाऊस चालू आहे. रात्रभर पाऊस चालू होता आणि अशा परिस्थितीत आपण आलेलो आहे. आज आहे रविवार, अठ्ठावीस तारीख, आलेलो आहे फुलबाजारला. आणि आपल्यासोबत काही शेतकरी बांधव आहे, त्यांचा माल घेऊन आलेले आहे. काय भाव आहे आज दादा?
हा शंभर रुपये लावलाय साहेब.
शंभर रुपये.
हो, हा चार किलो आहे.
आणि किती किलो असेल? बाप रे, दोघं फुलं सेम रेट का?
सेम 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 रेट.
आज खूप कमी झालं की हो रेट
आज अं, थोडासा काही ना माल अं, वल्ला झाला त्याच्यामुळं, पावसामुळे.
पावसामुळे, काल पाऊस असल्यामुळे.
काल ग- पाऊस आल्यामुळं अं, वल्ला झाला माल थोडा, म्हणून त्याच्यामुळं म- माल स्वस्त भावात काढायची वेळ आली.
बरोबर बरोबर. त्या आणि आवक
आवक खूप आवक आहे खूप.
हो ना,
रात्री तीन वाजेपासून येले साहेब इथं.
किती?
तीन वाजता.
अरे बापरे, तीन वाजेपासून आलेले.
हो, तीन वाजल्यापासून आलो.
आणि कुठून आले तुम्ही?
नायगाव, सिन्नर तालुका.
अरे बापरे, म्हणजे इथून साधारण वीस पंचवीस किलोमीटर जास्त, पंचवीस किलोमीटर ना, तिथून आलात.
पंचवीस किलोमीटर. हो हो.
तीन वाजता येण्यासाठी म्हणजे कितीला उठलात तुम्ही?
आम्ही आता एक वाजता उठलो होतो.
बापरे.
हे जाळ्या वगैरे पिशव्या वगैरे भरल्या आणि इथं आलोय. खूप मळ्यात खूप पाऊस चालू आहे, त्याच्यात गाडी फसली होती एका ठिकाणी.
आणि फुल, अरे बापरे,
सरकली गाडी, रोडच्या खाली गेली. ट्रॅक्टर लागला तिला वडायसाठी.
अरे एक वाजता ट्रॅक्टर आणला.
तर मग काय करून ट्रॅक्टर आणलं तरी बाजूला गेला.
आणि फुलं फुलतोड केव्हा केली होती?
ही फुल तोड आहे ना, काल चार वाजता केली
भाऊ दे.
हा,
आणि पाऊस चालू झाला.
पाणी पाऊस चालू झाला. हा, आणि हे पिशवीतले कितीला देत आहे?
हो, तेच हो, शंभर रुपये.
शंभर रुपये.
हो,
खूपच कमी भाव आहे राव, कसं काय परवडते तुम्हाला?
मग परवडत नाही पण आता आता डिझेलचे पैसे वसूल झाले तरी लय झाले.
शंभर रुपयात साधारण चार एक किलो. हा ना, फक्त माल फेकण्यापेक्षा देऊन मोकळं व्हायचंय बुवा.
हो, हा, देऊन मोकळं व्हायचं.
अच्छा,
अजून वीस रुपये द्या.
नाही ना, एवढा त्या दादाने त्याला
ठीक आहे सर.
सो
वाटला.
अतिशय कमी भाव आहे.
हो, धन्यवाद साहेब.
सो वाईट परिस्थिती शेतकऱ्यावर आलेली, म्हणजे त्याला फक्त डिझेल खर्च जे पैसे जरी निघण्यासाठी तरी तो माल विकतोय, अवघड आहे.
खर्च निघण्यासाठी. अवघड.
पाहू शकतो आवक बघा, जिथे पाहावं तिथे गाड्या गाड्या लावायला जागा नाही आहे आणि वरतून धोधो पाऊस. खूप हाल आहे शेतकऱ्याचे. आज जो विकायला आलेला आहे माल, इतर देखील बाजारभाव जाणून घेणार आहोत आपण. नदीने रू- रूप बघा कसं धारण केलेलं आहे, किती पाणी आहे नदीला आज. बापरे, इथे सर्व बाजार भरतो, परंतु आज पूर्ण धोधो उसंडून नदी वाहते आपली गोदावरी माता. पाहू शकतो सर्व बाजार जो आहे तो रोडवर आलेला आहे आज. आज का
बाजारमध्ये पाऊस इतका, एवढा पाऊस, एवढा पाऊस आहे का मार्केटमध्ये गिरायक नाही.
खरंय खरं पडून गेले.
बाजार एकदम पडून गेले. हा, कोणी गिरायक नाही.
शेवंती का
सरकारने काहीतरी केलं पाहिजे आमच्यासाठी. काहीच नाही, फक्त आमच्या फुलं विकले पाहिजे एवढं सांगा. बाकी काही नाही.
ताई, काय भाव दिली हो आज? एकशे चाळीस रुपये किलो. हा, पाऊस तर एकदम जोरात आहे ना हो. हा, अवघड आहे. सो हा होता बाजार भाव आजचा आणि तुम्हाला मी पाऊस दाखवतो आता बरं का. पाऊस बघा किती झालेला आहे रात्री, त्याचाच परिणाम तुम्हाला दिसू शकतो. पाऊस बघा किती झालेला आहे रात्री, त्याचाच परिणाम दिसू शकतो. हा जो आहे पूर्ण गोदा घाट आहे तो पूर्ण पाण्याने उसंडून वाहतोय. फुल बाजार ऍक्च्युली इथे भरतो बॅक साईडला, पण तो आता पाण्यामुळे इकडे शिफ्ट झालेला आहे आज या साईडला आणि अशी परिस्थिती आहे पहा. तरी आपण व्हिडिओ कव्हर केलेला आहे आज पूर्ण आणि तुम्हाला बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे फुलांचे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.